महाराष्ट्रात दिव्यांगजनांसाठी एक मोठी बातमी आली आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंदाची नवी किरणे उमटली आहे. महाराष्ट्र सरकारने अपंग नागरिकांचा मासिक भत्ता पंधराशे वरून आता पंचवीसशे पर्यंत वाढविण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयानंतर अकोल्यात प्रहार अपंग सेलद्वारे एक भव्य उत्सवाचे आयोजन करण्यात आले, जिथे दिव्यांगजनांनी आपला आनंद व्यक्त केला. चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयाने दिव्यांग समाजात प्रचंड उत्साह भरला आहे. अकोल्यातील प्रहार अपंग सेलने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल ताशे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीसह या आनंदाचा जल्लोष साजरा केला. यावेळी संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने दिव्यांग नागरिक उपस्थित होते. प्रहार अपंग सेलच्या पदाधिकाऱ्यांनी या यशाचे श्रेय माजी मंत्री आणि आमदार बच्चू कडू यांना दिले आहे. त्यांनी सांगितले की बच्चू कडू यांनी दिव्यांगांच्या हक्कासाठी सातत्याने संघर्ष केलाय, अनेक धरणे आंदोलने केली आहे आणि सरकारवर दबाव आणला आहे, ज्यामुळे सरकारला हा निर्णय घ्यावा लागला. दिव्यांगांनी या भत्तीवाढीला आर्थिक बळकटी आणि आत्मसन्मानाकडे एक मजबूत पाऊल असे म्हटले आहे.
आज मंत्रालय में आखिरकार घोषणा हो ही चुकी है. दिव्यांगों की जो पगार है वो पंद्रह सौ से ढाई हजार पे आ पहुंची है. बच्चू भाऊ ने मोजरी में के अंदर आ, जब अन्न त्याग किया और पदयात्रा की, भाऊ ने दिव्यांगों के विषय के ऊपर लेकर भाऊ ने बोले थे कि दिव्यांगों की पगार छह हजार रुपये होना चाहिए, पर सरकार ने ढाई हजार पे लाके पहुंचे. तो भाऊ ने जो आंदोलन किए थे ये दिव्यांगों के हित के लिए किए थे, दिव्यांगों के लिए किए थे और आज उसका फल करके हमारे को ढाई हजार रुपये पगार मिलने वाली है. और इस चैनल के माध्यम से हम भाऊ का खूब खूब आभार व्यक्त करते हैं और सब दिव्यांग इस मौके पे बहुत बहुत खुश है. हमने यहाँ पर फटाके फोड़े, ढोल बजाए, लड्डू बांटे, ऐसी सब करके, और आज हमारे हर दिव्यांग के चेहरों पर आपको ऐसी खुशी देखेंगे कि जैसा कोई सन है. और हम सभी दिव्यांग बहुत खुश है और भाऊ का खूब खूब आभार व्यक्त करते हैं और भाऊ का हम हमेशा ऋणी रहेंगे.
निश्चितच महाराष्ट्र सरकारने हे पाऊल दिव्यांगजनांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल. एक हजार रुपयाची मासिक वाढ त्यांचे दैनंदिन जीवन थोडे अधिक सुकर करण्यास मदत करेल. प्रहार अपंग सेल आणि बच्चू कडू यांच्या संघर्षाला खरोखरच यश आले आहे आणि हे दर्शवते की सामूहिक प्रयत्नातून मोठे बदल घडविता येतात. आशा आहे की भविष्यात दिव्यांगांसाठी आणखी चांगल्या योजना आणल्या जातील.